बीडमधील सगळ्या ऑफिसेसमध्ये जो जाचक प्रकारे ब्लॅकमेलिंगचा प्रयत्न हा आमदारांनी गेले अनेक वर्ष केलेला आहे, त्याचाच एक भाग होता. आणि आज कुठेतरी जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा असल्यामुळं एक प्रकारचं सुरक्षा कवच मला वाटतं कर्मचाऱ्यांना भेटत आहे आणि त्यामुळेच आज कर्मचारी जे आहेत त्यांनी डेअरिंग करून आज तक्रार अर्ज दिलेला आहे. यावर चौकशी व्हावी यासाठी आदरणीय दादांना आम्ही सुद्धा गृह विभागात सुद्धा असं बोलणार आहोत, आम्ही त्याचा पाठपुरावा करू आणि अशा प्रकारच्या घटना ज्या जिल्ह्याला आपल्या बदनाम करतायत त्यापासून आपल्याला कुठंतरी चांगलं बीड जर घडवायचं असेल तर हे थांबवणं ही काळाची गरज आहे.
खरं पाहिलं तर तुम्ही अगोदर टोलचा देखील विषय काढला होता, त्याचाच भाग हा असणार आहे.
अहो, तुम्ही जर पाहिलं तर यांनी अनेक ऑफिसेस, मग तहसील असेल, जिल्हा परिषद, नगरपालिका, रजिस्ट्री ऑफिस, पंचायत समिती, सगळीकडं वेगवेगळ्या भागात यांनी शेकडोनी नाही हजारोनी अर्ज दिलेले आहेत, एल ए क्यूज दाखल केलेले आहेत आणि परत मॅनेजमेंट करून ब्लॅकमेल करून अधिकारी कर्मचाऱ्यांना हे परत सुद्धा घेतलेले आहेत. याची सुद्धा मी मागणी केली होती, त्यात तांत्रिक काही अडचणी आल्या, पण मी आदरणीय दादांना बोलून यात सखोल चौकशी व्हावी आणि कशा प्रकारे इथं एल ए क्यूज दाखल केले जातात आणि ब्लॅकमेल केलं जातं लोकांना, हा प्रकार आम्ही हाणून पाडणार आहोत लवकरच.
बीडची बदनामी होते म्हणून प्रशासनाला शिस्त लावण्याचे प्रयत्न केले जात आहेत, परंतु आता लोकप्रतिनिधींना देखील शिस्त लावण्याची वेळ आली आहे.
हा, नक्कीच लोकप्रतिनिधींना आधी शिस्त लावण्याची गरज आली आणि अशा प्रकारे जर धमक्या देत आहेत आणि मारून टाकण्याच्या धमक्या देतात, कुठेतरी पाठवायचा आपला पी ए फोन जोडून द्यायचा संबंधित व्यक्तीला आणि त्यावर शिव्या द्यायच्या, ब्लॅकमेल करायचं, धमक्या द्यायच्या, हा प्रकार हाणून पाडलाच पाहिजे आणि त्याला आम्ही नक्कीच पाठपुरावा करू.